ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं हिवरखेड येथे पदनियुक्ती कार्यक्रम संपन्न. सतत 13 वर्ष पत्रकारितेच्या माध्यमातून समाजासाठी देणारे सागर सुरळकार यांना हिवरखेड शहर अध्यक्षपद घोषित. ग्रामीण पत्रकार संघटनेचे तेल्हारा तालुका अध्यक्ष श्री महादेवराव वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तेल्हारा तालुका उपाध्यक्षपदी योगेश अटराळे व अब्दुल साकीब यांची सुद्धा तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यानंतर लगेच तालुका अध्यक्ष वानखेडे यांनी हिवरखेड शहर कार्यकारिणी घोषित केली. त्यामध्ये एक निर्भीड पत्रकार म्हणून सागर सुरळकार यांनी आतापर्यंत विविध दैनिकांमधून आपली सामाजिक भूमिका सडेतोडपणे लेखणीच्या माध्यमातून मांडली असून त्यांच्या पत्रकारितेच्या क्षेत्रातील कार्याची दखल घेत ग्रामीण भागातील पत्रकारांना एका छताखाली आणण्यासाठी त्यांची निवड हिवरखेड शहर अध्यक्षपदी करण्यात आली. तेल्हारा शहर अध्यक्षपदी सागर खराटे यांची, तेल्हारा शहर उपाध्यक्षपदी प्रवीण उरकडे, तेल्हारा तालुका कोषाध्यक्षपदी आशिष वानखडे यांची नियुक्ती करण्यात आली. असे नियुक्तीपत्र तालुका अध्यक्ष महादेवराव वानखडे व तालुका सचिव प्राध्यापक विकास दामोदर सर व जिल्हा सहसंघटक सुनील तायडे व जिल्हा संघटक सिद्धार्थ गवार गुरु यांनी दिले. तर कामिल अली शोएब अली मीर साहेब यांची हिवरखेड शहर उपाध्यक्षपदी तसेच श्री प्रणयी गवई यांची हिवरखेड शहर सचिवपदी निवड करण्यात आली. हिवरखेड शहर कार्यकारिणीमध्ये मुदस्सीर खान, मुमताज खान कोषाध्यक्षपदी, तर अब्दुल शफीक अब्दुल हाजिक संघटक, प्रदीप पाटील सदस्य, तर पवन नेरकर यांचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली. नियुक्तीपत्र देताना तालुका अध्यक्ष श्री महादेवराव वानखडे यांनी आनंद व्यक्त केला व प्रभार सोपवताना आपल्या पदाचा सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी उपयोग होईल असं प्रतिपादन केलं. ग्रामीण भागातील पत्रकारांच्या विविध प्रश्न समस्या संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे मांडून त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार प्रणय गवई यांनी नियुक्ती व नंतर बोलताना व्यक्त केला. तालुका टीमने नवनियुक्तांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, अकोला.